कोपरगाव तालुक्यातील तिळवणी येथील नवनाथ गंगाधर शिंदे यांच्या घरासमोर बांधलेल्या बैलजोडी चोरट्याने चोरून नेल्याची घटना 21 जुलै रोजी मध्यरात्री घडली आहे. कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिळवणी गावातील नवनाथ गंगाधर शिंदे यांच्या वस्तीवर घरासमोरील शेडमध्ये चार गायी व दोन बैल बांधलेले होते. 21 जुलैच्या रात्री साधारण 1 वाजेच्या दरम्यान चोरट्यांनी शिंदे वस्तीवर येऊन प्रथम घरासमोर मोटरसायकलीचे प्लग पिन कापून फेकून दिली होती, जेणेकरून घरातील नागरिक चोराचा पाठलाग करू शकणार नाही. नंतर त्यांनी दोन्ही बैलांचे गळ्यातील घंटा असलेल्या बेल्ट कापून टाकला व बैलांना 500 फुटापर्यंत ओढत नेऊन पिकअप सारख्या वाहनांमध्ये भरून चोरून नेले. प्रथमदर्शनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासणी केली असता रात्री शिरसगावकडून तिळवणीकडे जाणारी एक मोटरसायकल व पिकअप जाताना आढळले आहे. याच रात्री अशा प्रकारची बैल चोरीची घटना उक्कडगाव येथील घडली आहे. किसन नामदेव राऊत यांच्या घरासमोरील बैलजोडी रात्री 3 वाजेच्या सुमारास चोरून नेली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वैजापूरकडे रोडलगत लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केली असता पिकअप वाहन वैजापूरकडे जाताना दिसले आहे. अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करत आहे.
22 जुलै 2024 रोजी गंगाधर इंद्रभान शिंदे यांचे दोन बैल रात्री 1च्या दरम्यान गेलेले. तर ते गाडी जे एक जवळपास लावली, तिथं त्या खुणाबिना दिसत त्या पिकअपच्या गाडीत भरलेल्या. तर त्या म्हणजे आणि असेच बैल उकडवणं बी त्या गंगाराम राऊत यांचे पण गेलेले. एक बैल गेला त्यांचा. पण अशाच घटना वारंवार होत आहे. मागच्या वर्षी गजानन शिंदे यांचा एक बैल गेला. तर ते जर समजा CCTV कॅमेरे असते तर हे नक्कीच कुठेतरी चोर पकडले गेले असते. पण ते नसल्यामुळं ती खूप मोठी अडचण होती. तर ग्रामपंचायतनं जरी असं जसं करंजीला बसवले तसे तिळवणीला जर बसवले, उकाडावला बसवले तर ते खूप योग्य होईल असं माझं मत मानतो.
कमी बैलजोडी म्हणजे जीवाशिवाची बैलजोड ही 1 लाख रुपयाची बैलजोडी कमीत कमी प्रत्येक शेतकऱ्याकडे असते आणि अशी हानी झाल्यानंतर त्याला सावरणं खूप कठीण जातं. तर ह्या जी घटना घडली, या अशा घटना आजूबाजूला सुद्धा ऐकण्यात येत आहे की प्रशासनानं अशी जागरूकता ठेवली पाहिजे आणि जी ज्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांमध्ये ह्या घटनेमुळं भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि हे वातावरण थोडीशी शांती होण्यासाठी प्रशासनाने काहीतरी खबरदारी घेणे, तसंच आपल्या ग्रामपंचायत यांनी सुद्धा काहीतरी खबरदारी याबद्दल घेतली पाहिजे. गावात CCTV बसवणे, अशी घटना परत अशी घडू नये याच्याबद्दल काहीतरी जागरूकता अशी निर्माण केली.
इथं साधारणतः 12 ते 1च्या दरम्यान बैल चोरीला गेले. या घागरबाळी तोडलेल्या इथं हे आपण बघू शकता कशा प्रकारचे तोडलेली आगारमाळे सरासरी 12-1च्या सुमारास ही घटना घडलेली असून गंगाधर इंद्रभान पाटील शिंदे या आमचे चुलते यांच्या वस्तीवर सरासरी 2च्या दरम्यान ही घटना इथं घडली. इथून 1000 फुटाच्या अंतरावर बैल चालत नेले व तिथं चढवण्यात आले. तिथं बी बैलांच्या खुणा असल्याने फळ्यांच्या ठेवलेल्या खाली बी गाडीच्या खुणा बी पडलेल्या आहे. तरी आम्ही इथल्या सर्व शेतकऱ्यांना व आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीतील गावातील लोकांना विनंती करतो, आपण व्यवस्थित आपल्या जनावरांची व्यवस्थित काळजी घ्या, कारण दिवसा हे फिरंगी येऊन पाहून जातात आणि रात्रीच्या वेळेस हा घात शेतकऱ्यांचा करतात. या आजूबाजूला इथं बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा घटना चालू झालेल्या आहे. तरी आम्ही विनंती करतो प्रशासनाला की आपण लवकरात लवकर यांचा बंदोबस्त लावा, ही आम्ही आग्रहाची विनंती करतो.
ओके.
1च्या आणि 12च्या दरम्यान बैल सोडून नेली आणि गावड्या होत्या काही तिथं. 1 लाखाची बैल गेली.
गाईंना हात नाही लावावं.
नाही, गाई होत्या तिथं बा असं.
हां हां.
गाडीच्या प्लगचं टोपण.
गाडीचं प्लगचं टोपण कापून टाकलं.
कुत्र्याला.
आणि कुत्र्याला काहीतरी टाकलं.